नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः डॉक्टर राजकुमार आडकर, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या आज 21 ऑगस्ट 2025च्या निमित्तानं आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक सर्वात महत्त्वाची बातमी सर्वात भारत देशामध्ये सर्वात अगोदर आपल्या युट्यूब चॅनलवरती आम्ही तुम्हाला सांगण्यासाठी आलो, ती म्हणजे AACCC. म्हणजे पण काय आहे बघा, एक तर पहिली गोष्ट AACCC म्हणजे आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी. एक तर MBBS BDS साठी सेंट्रल लेवलवरती MCC, medical counselling committee नावाची कमिटी चार राऊंडमधून MBBS BDSचे डीम्ड आणि गव्हर्नमेंट एम्स जिपमरचं ॲडमिशन प्रोसेस करत असते. त्याच पद्धतीनं AACCC म्हणजेच आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी नावाची एक कमिटी आहे की ती सेंट्रलवरती आपल्याला BMS, BHMS आणि BUMSच्या डीम्ड कॉलेजेस आणि गव्हर्नमेंटमध्ये संपूर्ण भारत देशातल्या 15 टक्क्यामध्ये, गव्हर्नमेंटमधल्या 15 टक्क्यामध्ये आपल्याला ॲडमिशन घेण्यासाठीची संधी उपलब्ध करून देणारा जो ऑप्शन असतो तो आपल्याला महाराष्ट्र CET sale किंवा त्या त्या राज्याच्या BMSच्या ॲडमिशनच्या अगोदर सुरू होत असतं, असं मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. त्याचं मात्र शेड्यूल आलेलं आहे आणि हे शेड्यूल तुमच्यासाठी सोबत मी देत आहे. उद्या म्हणजे 22 ऑगस्ट 2025 पासून 1 सप्टेंबर 2025 पर्यंत आपल्याला सर्वांना पहिला राऊंड AACCCचा होणार आहे. चॉईस फिलिंग मात्र 26 ऑगस्ट पासून ते 1 सप्टेंबर पर्यंत होणार आहे. प्रोसेस ऑफ अलॉटमेंट आपल्याला 2 आणि 4 सप्टेंबरला होईल आणि रिझल्ट जो आहे तो आपल्याला 4 सप्टेंबरला लागेल. रिपोर्टिंग मात्र 5 ते 12 सप्टेंबर 2025 पर्यंत आहे. Verification of joined candidate data to AACCC आणि NCSM किंवा NCHला आपल्याला 13 सप्टेंबर 2025 किंवा 14 सप्टेंबर 2025ला होईल. यामध्ये 15% गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये आणि डीम्डमधले 100% मधला पहिला राऊंड आहे तो उद्या 22 ऑगस्टपासून सुरू होईल आणि त्याचा जे शेवट आहे तो आपल्याला 14 सप्टेंबरपर्यंत AACCCचा BMS BHMSचा पहिला राऊंड संपेल. दुसरा राऊंड आहे तो 17 सप्टेंबर 2025ला सुरू होऊन आपल्याला तो 4 ऑक्टोबर 2025 पर्यंत दुसरा राऊंड संपेल. त्यानंतर तिसरा जो राऊंड आहे त्याला आपण राऊंड 3 म्हणूया. हा मात्र 10 ऑक्टोबर 2025ला चालू होऊन आपल्याला 25 ऑक्टोबर 2025 पर्यंत तिसरा राऊंड संपून जाईल.
त्यानंतर पुढचा जो राऊंड आहे त्याला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणतो. तो 30 ऑक्टोबर पासून तो 3 नोव्हेंबरपर्यंत चालू राहील आणि त्यानंतर तो जो आहे तो आपल्याला एंड 14 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे. म्हणजे 14 नोव्हेंबर 2025ला सर्व प्रकारच्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 1चा रिझल्ट लागणार आहे आणि संपून जाईल. सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की BAMSची महाराष्ट्रातली जी प्रोसेस आहे ती सुद्धा आता सुरू होऊ शकते, कारण सेंट्रल लेवलच्या AACCCचा राऊंड उद्यापासून सुरू होत आहे. उद्या 22 ऑगस्ट 2025 पासून आपल्याला सर्वांना रजिस्ट्रेशन करता येणार आहे. रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला किती फीज भरावी लागेल या संदर्भामध्ये, त्याचबरोबर कुणी रजिस्ट्रेशन करायला पाहिजे या संदर्भातला व्हिडिओ मी पुढे सांगणार आहे. एकंदरीत ऑल इंडिया कोट्याच्या BAMS BHMSच्या डीम्ड आणि गव्हर्नमेंट 15% मध्ये होणारा जो राऊंड आहे तो 22 ऑगस्टपासून म्हणजे उद्यापासून रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि चॉईस फिलिंग मात्र आपल्याला 26 ऑगस्ट 2025 पासून ते 1 सप्टेंबर 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. यानंतर आपण सर्व BAMSच्या संदर्भातल्या सर्व गोष्टीचे व्हिडिओ अगदी रिसेंटली येत राहतील. तोपर्यंत आपल्या सर्वांसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. आणि आपल्या त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधल्या सुद्धा राऊंड अगदी 5 ते 10 दिवसामध्ये सुरू होईल, याबद्दल 100% शंका उत्पन्न होत नाही. आपलं 100% चालू होऊ शकतो चॉईस फिलिंग. आपल्याला फक्त डायरेक्ट चॉईस फिलिंग होणार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. AACCCचं मात्र रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना जो काही काउन्सिलिंगचा मार्ग आहे सुकर बनावा यासाठी आपला जो प्रत्येक स्टेपवरती आमची व्हिडिओची जी सिरीज आहे ती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.